जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. या सगळ्यांनी चहा प्यायला. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. तर झालं का सगळ्यांचं चहा पाणी? तर या चहा घ्यायला सगळ्यांनी. महादेव, हाय ताई, नमस्कार. हाय, नमस्कार महादेव दादा. झालं का चहा वगैरे? या चहा घ्यायला. ए पोरी, भान करू नको ना. आता फरशी पुसली बरं का. आपला ना. हाय, नमस्कार. दे गं. इथे एका ठिकाणी बसून खा. फरशी पुसलेली आहे. सगळ्यांनी चहा प्यायला या. खराब झालाय मोबाईल. कॅमेरा खराब आहे. कॅमेराने मोबाईलच खराब झालाय बरं का.
आपण आहे ना फिरवून फिरवायला. पाऊस यायला लागलाय परत इकडं आमच्याकडं पाऊस यायला लागलाय आता. दररोज संध्याकाळी पाऊस चालू झालाय. जा रे पटकन लहान हात खायला कापड घेऊन ये. जेवण केलं. अय्यो, हे बघ कसे आले आई आणि प्रणय. हे बघ पिलो.
छान आहे का रंग आहे.
जा. कुठे चालली तू? तू कुठे चालली? इकडून जा, इकडून जा. तरी इकडून फिरून येतो. कमेंट करा, कमेंट करा पटपट. लाईव्हला लाईक करा, चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नमस्कार, नमस्कार. पाऊस यायला लागला आता बघ कसं पाऊस यायला लागला, एकदम वातावरण हे झालंय. तुम्हाला दाखवत्या वातावरण. Like done, thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, दिसतंय का बघा कसं वातावरण झालंय, कसं झालंय बघा, बघितलं का? तर बघितलं का कसं झालंय वातावरण? एकदम गच्च गच्च वातावरण झालंय बरं का.
नमस्कार, हाय सगळ्यांना. जय श्रीराम. Like done. Okay. तर लाईव्हला लाईक करा, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. संजय दादा, मराठीमध्ये कमेंट टाका. संजय, संजय दादा, मराठीमध्ये कमेंट टाका आणि पटपटला कमेंट करा बरं का. पाऊस यायला लागला आता, बघितलं ना वातावरण कसं झालं आहे. रत्नागिरीहून आहे. संजय दादा, ऐकताय का? मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. मी आलो ताई, धन्यवाद अनिल दादा. झालं का चहा वगैरे? लाईक डन केले आहे. हो, धन्यवाद. पाऊस यायला लागला इकडं. दररोज 3 दिवस झाले सतत पाऊस चालू आहे बघा. संध्याकाळचं आत्ता पण जोरदारच गरजतंय, विजा वगैरे व्हायला लागल्यात. पुण्याला हो का? पाऊस नाही आहे? पाऊस आहे नाही आहे का ना? हो का? बरं बरं. इकडे आहे, चालू आहे पाऊस बरं का. आता म्हणजे काल पण, परवा पण पाऊस होता जोरात, काल पण जोरात होता पाऊस. आता पण यायला लागला बघा. खूप असं ढगाळ वातावरण करायला, बाहेर जायचं होतं ते पण राहिलं. हो ताई, चहा झाला आहे ताई. ओके. इथून खिडकीनं दिसते बघा, खिडकीनं दाखवते तुम्हाला बघा, इथनं दाखवते असंच. नाही दिसत आहे वाटतं. एकदम ढगाळ वातावरण झालंय. दाखवा पटकन. तरी मी दिसते इथे मला यात पण नीट आणायची. तुषार दादा नमस्कार, कुठे राहता? राहुल दादा रत्नागिरीमध्ये. हाय ताई, नमस्कार. <laughs> नमस्कार करतो पाया पडतो. ओके ओके तुषार दादा. पाऊस यायला लागला इकडं आता. कुठे राहता? रत्नागिरीमध्ये. प्रकाश ए. हाय ताई, नमस्कार नमस्कार. तानवी.
तुषार, दुसरे तुषार दादा आले, नमस्कार बरं का. तुषार दादा हाय. चहा प्यायला का ताई? हो झालं, चहा झाला. तुमचा झाला का? रमेश तुझा बापाला ते. त्याला ब्लॉक केलं काय त्या रमेशला? केलंय ब्लॉक होतो मी. सगळ्यांनी पटपट लाईव्हला लाईक डन करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास. हा एक जाव्या आहे आणि काही पण बोलतो एवढा. ब्लॉक केले आहे तुषार दादा त्याला पण बरं का, त्याला पण ब्लॉक केला. अनिल वाघ नमस्कार. बोला, बोलतेच आहे. हा दुसरा आला बघा. अशोक, अयो अशोक दादा, happy birthday, happy birthday to you. उद्या आहे, उद्या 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 आहे अशोक दादा, उद्या आहे. जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र. रमेश दादा हाय, नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार. चेतन दादा नमस्कार. अजय, अजय दादा मराठीमध्ये कमेंट करा. अजय, ऑनलाईन येऊन काय फायदा? तुझी आई काम करते. केलं त्याला ब्लॉक, ब्लॉक केलं त्याला तुषार दादा. ए बाबा तू जा रे भीक माग्या, थांबू नको इथं बरं का. भीक माग्या थांबू नको. अनिल वाघ, कोण तुझं नाव ठेवलं काय माहिती, जा निघ. टाइमपास करतो तो कशा झकमारी करायला आलायस इथं आमच्या लाईव्हवर कुत्र्या. जय कुमार, तुझी बहीणच.
हाय, नमस्कार, नमस्कार. संतोष, नमस्कार. राजू, राज, मैं आपका नाम. एवढं खाली वाकायला लागते ना जमो, असं वरती पाय हे पाहिजे ठेवायला बघा. अनिल वाघ नाही भाड्या. बघा ना, त्याला पण दाखवते मी नालायकाला. चुकून आडनाव वाघ ठेवला आहे. हो, तेच ना तुषार दादा. राम राम. हो हो भाभी, हाय भाभी. कामाचं बघ, तुझं बघ जाऊन. तुझ्या नाही तर बायकोला मोल करून ठेवीन, नाही तर तुला ठेवीन इथं माझं घर काम करायला, बरं का कुत्र्या. काय नाही तर तुझ्या बायकोला ठेवीन इथं. काय तुझं काम बघ, तुझं काम सोडून कशाला आलायस दुसऱ्यांचं गु खायला, दुसऱ्यांच्या लाईव्हवरनं भीक माग्या. हा, तुझी आई बहीण बघ ना, ते पडलं बघ.
मी काय केलंय?
बायकोला कामाला, तुझ्या बायकोला पाठव माझ्याकडे कामाला. हा ना, आमच्याकडे पाठव कामाला, आम्ही येतो. तुझं काम धंदे सोडून आलायस तर इथं आमच्या इथं भीक मागायला. काम धंदे मोठा कामाधंद्याचा आहेस तो आलाच कशाला इथं लाईव्हवर? तुला कोणी बोलवायला गेलं होतं का रे आमच्यातलं एक तरी? हा, एवढा कामाचा आहेस तू, कामच करत बस की. रिकामट्याकडे आहेस म्हणून तर आलास की लाईव्हवरती आमच्या, बरं का? समोर चप्पल घे पिलीच्या हातातली. कुत्र्यांना काही कामं नाहीत तर उगाच आपलं उपट सोंडे येतात बोलायला इथं. कामाला काम नाही का तुला? कामाचं बस की तिथं जाग्यावर एका ठिकाणी, नको दुसऱ्यांच्या मध्ये लुडबुड करू. हा काय कशाला काका? पाऊस किती येतोय बघ जोरात. राहुल.
ताई कुठून आहे आपण? जे बोलले ताई, आपण कुठून आहे जे बोलले? रत्नागिरी म्हणून. एक आला होता की एक म्हणतोय काय तुम्हाला काही काम बीम नाही का म्हणतो, आणि दुसरे आले दोघे तिघे भाडकाव, त्यांना ब्लॉक केले नालायकांना. त्यांना आई बहीण नाही आहे कुत्र्यांना असल्याना, स्वतःची आई बहीण टाकून रस्त्यावर टाकून आले तिथं. तुषार, अरे दुसऱ्या तुषार पण त्यांचं पण नाव तुषारच आहे, पण बघ ते कसे कमेंट करतायत. आणि तू मराठीमध्ये कमेंट करत जा बरं का. याच्या अगोदर पण लाईव्हवरती किती वेळा तरी आले, मी किती वेळा तरी चांगलं बोलत आले, सगळ्यांना चांगलं बोलते, सगळ्यांनी चांगलंच कमेंट करा बरं का. राजदादा लाईक डन, thank you राजदादा, नमस्कार. झालं का चहा पाणी? आणि रिकाम टेकड्या माणसांची गरजच नाही आम्हाला इथं बरं का. तुम्ही एवढे आहात ना चांगले तर तुमच्या घरी थांबा, तुम्हाला कोण बोलवायला येत नाहीये. काय झालं? Hi like done, thank you Vilas दादा. तुषार तर कोण रे तू? काय झालं? हाय ताई, हाय नमस्कार. गणेश बघा हो, तो गणेश दादा, तो हे दुसरा तुषार आहे तो, ऑरेंज कलरची ID आहे ती, तो पण तसंच करतोय. अरे तुझ्याबरोबर तुझं नाव तुषार तरी कोण ठेवलं रे? हा दुसरा तुझ्यावर दुसरे आहे ते बघ कसे कमेंट करतायत, तुझ्यासारखं नाही भाड्या. कमेंट तर करत नाही नीट, इंग्रजीमध्ये कमेंट करतोय नीट पण करत नाही आणि दात काढतोय पुढं. हा अरे तुला सुरुवातीपासून चांगलं म्हणते तो असला निघालायस का कुत्र्या? हो झालं ना, तुमचं झालं का नाही? हो झालं राजदादा झालं. ताई शांत राहा, राग भरून नका, ते शांत राहा. जय बोल. स्वतःची आई बहीण टाकल्यासारखे बोलतात कुत्रे. तुझ्या तू पाप तो नाही तर तुझे ते पत्ता घरी. तुषार दादा काय मिळाले रे? दुसरा तो दुसरा तुषार आहे तो, हे आपले नेहमीचे तुषार दादा, हे आपल्या इकडचे आहेत, रत्नागिरीचे आहेत. आलंय. अहो गणेश दादा कमेंट करतायत ते कसे कमेंट करतायत बघा ते. त्यांच्या घरी आई बहीण नसल्यासारखे कमेंट करताय. पाऊस यायला लागलाय इकडं बरं का.
लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. राजदादा कमेंट करा, राजदादा कमेंट करा. जाऊ द्या, चहा घ्या. <laughs> चहा झाला. सतीश हाय. बघ इथून बघ, खिडकीतून बघ रे. ताई आम्ही नरेंद्र महाराजकडे येत असतो आमच्या रत्नागिरीला. हो का? आणि रत्नागिरीला. ओके. हाय. 3 बहिणी आहेत. हो का? तुम्हाला नाही बोलत आहेत गणेश दादा. एकामेकाच्या अंगावरती ओढून घेतला ना तर मला लय राग येते बघा. मग एकामेकाच्या अंगावर ओढून घ्यायची काहीच गरज नाही. जे कमेंट करतात ना त्यांना आम्ही बोलत आहोत बरं का. जो वाईट कमेंट करेल त्याला लागणार त्या गोष्टी. हाय ताई नमस्कार. हाय देवयानी ताई नमस्कार. झालं का चहा नाश्ता वगैरे, चहा पाणी तुमचा? आलास का सतीश? तुला दादा म्हटलं होतं रे, पण आलास शेवटीला तुझ्या मूल लायकीवर. सरड्यासारखा रंग बदललेस काय? वाटलं होतं चांगल्या घरचा असशील, चांगली कमेंट करशील, पण नाही. लाईक केलं ताई, thank you Devyani ताई. आली की ब्लॉक करा, विषयच मिटवा. हो बरोबर आहे राजदादा, विषयच मिटवते. किती जणांना ब्लॉक करते मी, ब्लॉकच करते डायरेक्ट. असल्यांच्या नाही कमेंट तरी चालतील मला, डायरेक्ट ब्लॉकच असते माझ्याकडं, डायरेक्ट ब्लॉकच करत असते मी असल्याना. राजदादा लाईक डन करा, लाईक डन करा राजदादा. कोण यांची नावं ठेवतो काय माहिती असली चांगली चांगली. आणि काम तर काय ह्यांचं. Bye bye bye. ताई मी महाराष्ट्रातून जालना जिल्हा अंबड. हो का? राजदादा नमस्कार. तुझ्या बायकोला बोलव रे इकडं कामाला, लावते तिला कामाला बरोबर मी. वाटल्यास तर बुधवार पुण्याला बुधवार पेठमध्ये नेऊन बसवते तिला धंद्यावर, बरं का. बघा आला तुषार दादा.
सगळ्यांखाली पाठवू का? पाठवतोस काय? पाठवतोस का रेशम? पाठवतोस काय? पाठव तुझ्या बायकोला. सगळेजण तयार आहेत बरं का. लय तुला एवढं तर मस्ती आली तुला तर. तुझी मस्ती आले ना, तुझी मस्ती जिरव तिकडे जाऊन जा. अरे भाड खावा उगच कशाला येतोयस रे आमच्या लाईव्हवर? हां, एवढा कामाचा आहेस तर बस की तिकडं, नाही तर आई बहिणीला पाठव. मी पहिली लाईक करतो मगच आता. हो का? बरं बरं बरं. तुमचा चहा झाला का ताई? हो झाला देवयानी ताई, झाला झाला. नमस्कार देवयानी ताई, राजदा बोलत आहे. आपण कुठून? मी आहे रत्नागिरीवरून संदीप दादा. बुधवार पेठमध्ये पाठव कामाला. हा ना, बुधवार पेठमध्ये आहेत बरं. जरा आईला, बहिणीला, तुझ्या बायकोला, बायको असेल तर बायकोला किंवा होणारी असेल तर तिला बुधवार पेठमध्ये पासव धंद्यावर. तिथं कामं भरपूर आहेत, भरपूर जण येतात तिथं बरं का, भरपूर जण. हाय नमस्कार सूरज. काय लायकी असेल ना ह्यांची तुषार दादा, तुषार दादा यांची लायकी काय असेल की स्वतःच्या आई बहिणीची इज्जत सोशल मीडियावर काढून घेतात. काय पाऊस येतोय? हो काय, बरं बरं. काय लायकी असेल बघा ना तुषार दादा, म्हणजे त्या ती लोक घरची इज्जत करत नाहीत, किती अवघड आहे बघा. असल्याना रांडाच्या कापून टाकाय पाहिजे कुठंतरी, दाणीच द्यायला पाहिजे असल्याना, कुत्र्यांचा बली द्यायला पाहिजे. घाणेरडे कुठले. चला तर बाय बाय सगळ्यांना, काळजी घ्या सगळ्यांनी. ओके.